घरफोडी करून सोन्याचे दागिने चोरी करणारा विधी संघर्षित बालक ताब्यात. सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांनी सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत घडणारे चोरी, घरफोडी व गंभीर गुन्ह्याचे घटनास्थळी लागलीच भेट देऊन गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचे आदेश दिले होते. त्यास अनुसरून पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढीलप्रमाणे कारवाई केली आहे. सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार, पोलीस अंमलदार हे पोलीस ठाणे हद्दीत घडणारे गंभीर गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचे कसून प्रयत्न करीत आहेत. दिनांक 21/2/2024 रोजी सकाळी 9 ते दिनांक 21/2/2024 रोजी 20:30 वाजण्याच्या दरम्यान फिर्यादी यांच्या राहत्या घरी माने प्लॉट, भारतनगर, कोल्हापूर रोड, सांगली येथून राहते घरातील गोदरेजचे लोखंडी कपाटातून वरील वर्णनाचे सोन्याचे दागिने चोरी केल्याने गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना सांगली शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अंमलदारांना सदर आरोपित हा सराफकट्टा सांगली येथे सोन्याचे दागिने विक्री करण्याकरिता येणार असल्याची खास बातमीदारामार्फत माहिती मिळाल्याने त्याचप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन वॉच केला असता एक निळ्या रंगाचा चेक्सचा शर्ट घातलेला व पांढऱ्या रंगाची पॅन्ट घातलेला इसम संशयितरित्या फिरताना मिळून आल्याने बातमीप्रमाणे ही तीच व्यक्ती असल्याची खात्री झाल्याने त्यास ताब्यात घेतले असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. सदरचा गुन्हाचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल 1763 संदीप पाटील, सांगली शहर पोलीस ठाणे हे करीत आहेत.